नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
निवडणुकीत आम्ही दिलेली सर्व आश्वासने पूर्ण करू. जनतेने दिलेला कौल हा ऐतिहासिक आहे. आम्ही जनतेच्या विश्वासास कुठेही तडा जाऊ देणार नाही. विजयानंतर आमदार सुहास बाबरांनी थेट जनतेचे आभार मानलेत. पाहुयात काय म्हणालेत ते.
सर्वांच्या माध्यमातून या ऐतिहासिक निकालाचं मनापासून सगळ्या विटेकरांचं मी पहिल्यांदा आभार मानतो, त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. ज्या कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले, ज्या उमेदवारांनी कष्ट घेतले, त्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो. मला असं वाटतं हा खूप मोठा ऐतिहासिक निकाल या शहरानं शिवसेनेच्या पक्षाच्या वतीनं, पक्षाच्या बाजूने दिलेला आहे. ज्या पद्धतीनं प्रचारामध्ये आम्ही सांगितलं होतं, केलेलं विकास काम आणि भविष्यामध्ये काय करायचं आहे हे मांडल्यामुळं लोकांना ते अपील झालं आणि लोकांनी खूप मोठा कौल हा आमच्या बाजून दिला आहे. आम्हाला याची जाणीव आहे, खूप मोठी जबाबदारी आमच्यावरती त्या शहरातल्या तमाम लोकांनी दिलेली आहे आणि जे जे आश्वासन, जे जे शब्द मी या निवडणुकीच्या निमित्तानं दिले होते ते सगळे पूर्ण करण्याचा अत्यंत आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. हे शहर चांगल्या पद्धतीनं करण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करू आणि सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मला विट्यातल्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना एकच विनंती करायची आहे की आनंद साजरा करत असताना आपला त्रास कुणालाही झाला नाही पाहिजे, अशा पद्धतीनं सगळ्यांनी आनंदोत्सव साजरा करावा.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.